शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्राचं बारकाईने निरीक्षण केलं तर आपण बघू शकता दोन्ही समुद्रांमध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आता निर्माण होऊ लागले आहेत आणि ही मान्सून पूर्व पावसाची लक्षणं आहेत, कारण दोन्ही समुद्रात जोपर्यंत वातावरण बदलत नाही तोपर्यंत मान्सून पूर्व पावसाचं वातावरण तयार होत नाही. डब्ल्यू डीचा वातावरणास ते पूरक तयार झालं की महाराष्ट्रात पाऊस देखील सुरू होतो. आपण समोर बघतो की अधूनमधून थोडीफार ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये होते, परंतु एकूणच महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण सध्या उघडलेलं आहे. जी एफ एस मॉडेलने जवळपास सहा तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. मात्र सात तारखेला पहिल्यांदा पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये दिसते आहे. या पावसाळी परिस्थितीमध्ये वाढ होण्याची शक्यता आठ तारखेला आहे. हवामानातला महत्त्वाचा बदल म्हणजे दक्षिण भारतामध्ये पावसाळी वातावरण वाढत जाण्याची शक्यता आता आहे. दहा तारखेला देखील स्थानिक वातावरणासाठी महाराष्ट्रात पोषक परिस्थिती आहे. एकूणच वातावरणामध्ये अकरा तारखेपासून खूप बदल होणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक पाऊस पडण्यासाठी पोषक स्थिती राहणार आहे. स्कायमेटने तर जवळपास सात तारखेपर्यंत पाऊस दाखवलेला नाही, मात्र विदर्भाच्या दिशेने आठ तारखेला पावसाळी वातावरण दाखवले, ते थोडं नऊ तारखेलाही असणार आहे. मात्र दहा तारखेपासून फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात स्कायमेटने दाखवलेलं नाही. मात्र बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला आणि उत्तर भारतात, पूर्व भारतात पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे. पुन्हा आपण पंधरा तारखेला किंवा सोळा तारखेला देखील बदलत्या पावसाळी वातावरणाचा अंदाज बघतो आहोत. E C M W F मॉडेलचा अंदाज जरी आपण बघितला तरी महाराष्ट्रामध्ये सध्या फारसं पावसाळी वातावरण या मॉडेलने देखील दाखवलेलं नाही, परंतु हवामानात एक स्पष्ट बदल तीन तारखेला दिसतोय. तर दोन्ही समुद्रांच्या दक्षिण टोकाला आता पावसाळी परिस्थिती तयार होऊ लागली आहे. चार तारखेला किंवा पाच तारखेला विशेष डब्ल्यू डीचं वातावरण उत्तर भारतात नसल्यामुळे पावसास उघडीप मिळण्यास अनुकूलता आहे. हे सर्व असलं तरी देखील ओरिसाच्या मार्गे छत्तीसगड, मध्य प्रदेशच्या दिशेने पावसाळी वातावरण साधारण सात तारखेला तयार होण्याचा अंदाज कायम आहे. ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, महाराष्ट्राचा पूर्व भाग या ठिकाणी पावसाळी वातावरण आठ तारखेला असण्याची शक्यता आहे. नऊ तारखेला ओरिसा छत्तीसगडवर एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. दहा तारखेला हे वातावरण विदर्भाकडून थोडं मराठवाड्याच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे, कारण या वातावरणाला अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराकडून बाष्प उपलब्ध होणार आहे. अकरा तारखेला देखील हे वातावरण वाढत जाण्याची शक्यता मध्य भारतावर आहे. बारा तारखेला मुख्य बदल वातावरणात होणार आहे. श्रीलंकेजवळ एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल. त्याचवेळेस उत्तर भारतात एक प्रभावी अशा प्रकारचं डब्ल्यू डी येणार आहे. त्यामुळे संपूर्ण वातावरणात बदल घडणार आहे. जसं हे वातावरण दोन्ही ठिकाणी तयार होईल तसं महाराष्ट्रामध्ये या दोन्ही सिस्टममध्ये एक कनेक्शन म्हणजेच ट्रपलाईन तयार होईल आणि ती महाराष्ट्राहून जाणार असल्यामुळे महाराष्ट्रात पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होईल. चौदा तारखेला भारताच्या अनेक राज्यांमध्ये पावसास पोषक अशा प्रकारचं वातावरण तयार होणार आहे आणि त्याला मुख्य कारण उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दोन्ही समुद्रात कमी दाब हे कारण असणार आहे. आपण अगदी पंधरा तारखेला जरी बघितलं तर संपूर्ण पूर्व भारतात मोठं पावसाळी वातावरण या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे. याचा प्रभाव महाराष्ट्रात पूर्व विदर्भात अधिक राहील, इतरत्र त्याचा प्रभाव कमी प्रमाणात राहण्याची शक्यता आहे. वातावरणात पुढील दहा पंधरा दिवसामध्ये जो एकत्रित बदल होणार आहे तो आपण रात्री बघितला आहे, आत्ता पुन्हा आपण बघणार आहोत. E C M W F मॉडेलमध्ये या वातावरणात कसा बदल होतोय ते आपण बघत जाणार आहोत. आपण बघतो दोन्ही समुद्रांमध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे, त्यामुळे प्रत्येक दिवशी यामध्ये वाढ होत जाण्याची शक्यता आहे. दोन्ही समुद्रांमध्ये पावसाळी वातावरण तयार होणं हे पूर्व मान्सूनसाठी आवश्यक आहे. आत्तापर्यंत डब्ल्यू डीच्या प्रभावाने महाराष्ट्रात पाऊस पडलेला आहे, परंतु यापुढचा पाऊस दोन्ही समुद्रात तयार झालेल्या वातावरणाचा प्रभाव हा भारतातील पावसावर असणार आहे आणि हा मान्सून पूर्व पावसासाठी अनुकूल स्थिती तयार करतोय. आपण बघतो की अतिशय पूरक अशा प्रकारचं वातावरण पावसासाठी तयार होणार आहे. उत्तर पूर्व भारतामध्ये याचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात विदर्भाच्या दिशेने पावसाचं प्रमाण राहील. सध्या महाराष्ट्रामध्ये फारशी ढगाळ परिस्थिती नाही. पावसाची उघडीप तयार झाली आहे. जवळपास तीन चार दिवस ही उघडीप राहणार आहे. त्यानंतर पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. आपण बघितलेलं आहे की सोलापूर आणि लातूरच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र हलक्या स्वरूपात तयार होत आहे. हे स्थानिक स्वरूपाचं कमी दाबाचं क्षेत्र आहे. इथे एक छोटी चक्राकार स्थिती निर्माण होते आहे आणि त्यामुळे या परिसरामध्ये पावसाळी वातावरणास अनुकूल अशा प्रकारचे ढग येत राहणार आहेत. त्यामुळे या परिसरात थोडाफार पावसाचं वातावरण राहू शकतं. मात्र इतरत्र महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्येच पावसाळी वातावरण खूप कमी होणार आहे.
आपण धावत्या या मॉडेलमध्ये बघतो आहोत की सोलापूरच्या आजूबाजूने हे कमी दाबाचं क्षेत्र पुढे जवळपास आठवडाभर राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे या वातावरणाचा परिणाम सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ या जिल्ह्यांवर होऊ शकतो. जर धावता अंदाज पावसाच्या स्वरूपात बघितला तर महाराष्ट्रात हलक्या स्वरूपाचं ढगाळ वातावरण पश्चिम महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. दक्षिण मराठवाड्यातही याचा प्रभाव राहील. या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र आहे. तीन तारखेला या ठिकाणी मोठं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. एक हजार सात हेक्टोपास्कलचा हवेचा दाब मराठवाड्याच्या दक्षिणी भागात सोलापूरच्या आजूबाजूने राहण्याची शक्यता आहे. ज्या काळात उघडीप महाराष्ट्रामध्ये आहे त्या काळातही असणार आहे. त्यामुळे आपण अगदी तीन तारखेलाही बघतो की मोठं पावसाळी क्षेत्र धाराशिव, लातूर, सांगली पूर्व, सोलापूर, चंद्रपूरपर्यंत किंवा नांदेड दक्षिणपर्यंत राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो सोलापूर दक्षिणच्या पट्ट्यामध्ये एक हजार दोन हेक्टोपास्कलचा हवेचा दाब सात तारखेला राहणार आहे आणि एवढ्या कमी प्रमाणात हवेचा दाब झाल्यानंतर त्या ठिकाणी एकूणच वातावरणात सात तारखेला बदल होणं अपेक्षित आहे. विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण वाढत जाण्याची शक्यता आहे. अकरा तारखेनंतर पावसाच्या वातावरणात अजून बदल पडण्याची शक्यता आहे. पावसाचं प्रमाण वाढत जाईल, त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी नियोजन करावं. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.